भूतदया, तुकाराम बाबांना भूतदया म्हणजे आपल्या लेकरासारखं, जैसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी, असा प्रेम फैलवा गावामध्ये, आपल्या घरातून मजबूत करा. हे हे पण सत्यासाठी एकूण एका सहाय्य करू सुमार्ग दूर, हे आहे धर्म. आपणाला चार लेकरं झाले म्हणून आपण नावं ठेवतो त्याला, कशासाठी? कामासाठी. जाती झाल्या हे फार चांगलं झालं, कोण्या जाती जाऊ नका, कोणाच्या मुली करू नका, देऊ नका, हे जागच्या जागी राहा. पण देवासाठी झगडे करणं हे मात्र भारताचं फार बेकार आहे. नमस्कार करतो. आणि आता जे जयवंत ना गोईंना हे जे केलं, इतक्यामध्येच काही जास्त हे करायची गरज नाही. आता अनेक मार्ग, अनेक पंथ, अनेक रूपानं लोकांना जेवढं प्रयत्न झालं तेवढं प्रत्येक महात्म्यानं ह्या मानवाला बोध केला, हे खरंच आहे. पण त्याच्यातून काही <laughs> गळतात बी गोष्टी. म्हणजे आता दैवंत यांना सांगलं गोईंना यांना कोणती तरी कला, 14 विद्या 64 कला, 14 विद्या 64 कला जरी असतील परवीन, तरी प्रेम कला नसेल तर अवघ्याही कळा व्यर्थ. म्हणजे भजन करा, पूजा करा, तीर्थाला जा, किती हात हलवून गोष्टी करा, तुम्ही यज्ञ करा, याग करा, जर तुमच्या लेकरा बाळाच्या बाजूला जोपर्यंत तुमचा प्रेम जाणार नाही तोपर्यंत तुमच्या ध्यानाला आणि तुमच्या जपातपाला किंमत नाही, हे सत्य आहे. इतक्या वर्षांनी डोळे लावून बसायलो आपण, घरात तरी प्रेम आहे का रे? एकूण एका प्रेम केला का रे गावामध्ये? मच्छर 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 मच्छर. ह्या बाबानं जे म्हणला हे सत्य आहे. डोळे लावून बसल्यानं बनत नाही. 14 विद्या 64 कला जरी प्रवीण असतील आणि प्रेम कला जर नसल, अवघ्याही कला विकार. तुमचे देव धर्म पंथ कपडे काळे पिवळे तुमच्या जिंदगीला व्यर्थ. नाटक आहे, धर्माचं नाटक झालं इथं, प्रेम कला नाही. आता एवढे आपण अनेक लोक, किती समाजाला आपण एकूण एकाला प्रेम दिला.
कैकाचा संध्याकाळी घराला नवरा बायकोचा लेकराचा प्रेम नाही करे आणि देवता मी देवासाठी भांडणं करायला लागलो, गावात झगडे करायला लागलो, तुमचा पंच आमचा पंच, आमचा देव तुमचा देव. पण नवरा बायकोची लेकरा बाळाची ख्याल नाही संध्याकाळी काही माणसाला. आता जरा आम्ही जमलं का? हे सत्य प्रेम करा म्हणजे भूतदया. तुकाराम बाबांना भूतदया म्हणजे आपल्या लेकरासारखं, जैसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी, असा प्रेम फैलवा गावामध्ये, आपल्या घरातून मजबूत करा. हे हे आता हे स्वप्न तुम्ही समजून घ्या की आम्ही किती कमी आहोत. आम्ही ध्यानाला बसावलो 12 वर्षापासून, 40 वर्षापासून, 50 वर्षापासून आम्ही कोणाच्या लेकराला घेऊन शेंबूड पुसला? आम्ही कोणाला तरी काही सुखादुखाला सहभागी झाले का तुम्ही? या महाराजांना वाटखोंबल्यानुसार डोळे लावल्यानं जमत नाही, प्रेम करा. आता यांना जयवंत ते प्रेम करावरच आणला मध्ये Atmagyan. जैसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी, हा धर्म आहे. आता आपण डोळे लावून बसायलो, ध्यान करायलो, किती एकूण एकाची मैत्री झाली आपली गावामध्ये. आणि आपल्या घरातून शोधा. हे शोधून काय करा तुम्ही की खरंच आम्ही काहीच कमावलं नाही, पण मार्ग भेटला हे सत्य. सोडू नका मरोपर्यंत, आज ना उद्या काम देते. बाबा म्हणले म्हणून ध्यान सोडून देसाल नाही तर रागावू नका तुम्ही, हे वाया जाणार नाही. मागला परिहार पुढे नाही शेण झाली या दर्शन केलं. म्हणजे आज जीवशिवाची तुम्हाला माहिती झाली, हा आत्मा कधीही सरणार नाही, दुसऱ्या जन्मात तिसऱ्या जन्मात हे सफल होणार, हे सत्य आहे. मागला परिहार पुढे नाही शेण, पण याला पथ आहे. आता तुम्हाला सांगतो मी, म्हणजे माणसाचे देव कसे झाले? पिकल्या शेडे कडूपणा गेले, तैसे मज केले नारायणा. है अंधाचा माणूस, ह्या आदिवासी, याला कोणता धर्म नाही, जे पाहिजे ते पंढरी काशी माळ टिळा भगवे कपडे काळे पिवळे हे काहीच करत नाही. मग आमचा सर्व लाडका कसा झाला? आता ह्या शब्दावरून माझ्याकडं पाहून जरा थोडं थोडं त्या की आमची चूक झाली असेल तुमची, ते सोडून द्या आणि आत्माकडे या. प्रेम करा, प्रेम सर्वाला प्रेम घ्या, प्रेम द्या. हे आहे भारताचे 16 कोटी टाळ्या वाजवायचे, हात हलवायचे नाही. प्रेम घ्या, प्रेम द्या दुसऱ्याला, आणि माणसालाच नाही. आता या पुस्तकामध्ये आहे गोंडाच्या की माईची टिंगल करू नका, बापाची टिंगल करू नका, पहिली जमिनीची टिंगल करू नका, वारा पाण्याची कमी करू नका, जे काय त्याच्या नियमानं करते त्या कोण्याही बीजाला दुःख देऊ नका, दोष देऊ नका. आपला दोष पहा, आपण पाहूया आपणाशी, आपली भूल सामने लाव.
दिशा चुका आता तुमच्या पुढे हे पिकली असे कडूप न गेले. आता तुम्ही बसायले ध्यानाला, पटलं तुम्हाला, सगळ्याला कळालं, पाटलाला सरपंचाला सगळ्याला समजलं, पण आता तुमची कमी जास्ती जास्ती त्यांना काढा लागते. हे बसायले तुम्ही ओळखायला खरं आहे, गावाल्यानं मंदिरं घेतले तरी पण आणि आपण खूप कमी हो, जास्त निंदा चुगली चाळी करू नका. आणि गावामध्ये उणीव असेल त्याला भरून काढायची कोशिश करा. पाहू नाही शहाण थोर चुकी ठेवावी समोर. तुकाराम बाबा म्हणला, मी बाबा हो, माझ्याकडून दिशाभूल होत असेल समाजाची, तुमचा नाश होत असेल तर मथारा म्हणू नका, चादर म्हणू नका, त्याला जात काढू नका, माझी चुकी आहे हे काढणं याला म्हणतात भारताची संस्कृती धर्म. धर्म धर्म काय म्हणजे कोणालाही गावामध्ये त्रास होत असेल सर्वांना मिळून त्याला शांती करणं आणि चूक असेल त्याला शिक्षा देणं हे आहे धर्म. तुकाराम बाबा पाहू नाही शहाण थोर चुकी ठेवाय समोर. तुकडोजी म्हणा याच्या बदलात आणि याला सहन करणे जगी जगणं बरं नव्हे. हे तरुण मुलं आहे, गावामध्ये गाव जबाबदारी आहे, सरपंच आहे, पाटलं आहे, आणि त्या गावामध्ये काय जर उणीव होत असेल तर या मुलांना काय अन्यायाला सहन करणे जगी जगणं बरं नाही. आता पलकड काय तरुण मुलं पाहून घ्या, ते तिकडे बोलत नाही, ते त्याच्या पलकड काय उरलं ते तुमच्याकडे आहे, ते आता ओळखून घ्या ते. तर असं धर्म म्हणजे हे आहे. आणि तुमच्या पुढे हे करावं लागते ते करावं लागते, काहीच केलं नाही की. आता तुम्ही तर हे मी सांगू नये, पण तुम्ही आज प्रत्येकानं सगळं खरंच बाबांना एवढ्या पदवीला गेला आणि आम्ही ध्यानालाही बसायला लागलो, आम्हाला घरातल्या घरात कोणी ऐकत नाही. याचं कारण काय म्हणजे आपण आपली जीभ प्रेमी झाली नाही, आपली दृष्टी प्रेमी झाली नाही. आम्ही किती बोलायला लागलो, आमच्या शब्दाचं वजन का पडत नाही? आम्ही कुठंतरी आमच्यामध्ये तेल मीठ कमी आहे असं समजून घ्या. आम्हाला लक्ष करा, एकाच माणसाला काम आण काहून इतके माणसं वाट पाहतात हे लक्षात ठेवा. आपणं कमी आहे, आपने भूल सामने लाव की आम्ही खरंच पूजा करायलो, देव करायलो, धर्म करायला लागलो, पण आमच्यात प्रेम करा काहून नाही, कोणी ऐकत नाही, तर आपण कमी हो नाही. आणि पण कमी कोणती गोष्ट, या माणसाला कोणतीही गोष्ट कमी नाही. विठ्ठल तुम्ही, रुक्माई तुम्ही, वारा तुम्ही, पाणी तुम्ही, जमीन तुम्ही, <laughs> सर्व काही इष्ट तुम्ही. या माणसामध्ये <laughs> सरस साठ आहे.
पण जोपर्यंत आपली प्रेमाची ही वाचा शुद्ध मोकळी होत नाही तोपर्यंत आपली छाप आणि आपली जे भाषण आहे जगावर पडू शकत नाही. हे आपली कमतरता आहे. पिकले असे कडूपणा गेले तैसे मद केले नारायणा हे. आणि याला राग, दोष, कपट, मोह, लोभ, आता हे तुमच्या पुढे अशी सांगलेलं आहे ते, याची गरज आहे आपणाला. ते हे माणसाला गुंतवते. आणि मी आता तुमच्याच पुढे तर झालेल्या गोष्टी तुकाराम महाराज काय म्हणला, निंदकाच्या तोंडी साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध केली. चरित्र पहा, हे शब्द तुम्ही डोळ्यानं पाहिलेला आहे, ऐकलेला आहे. निंदकाच्या तोंडी साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध केली, तुकाराम महाराज म्हणत होता. आज तुमच्या पुढे ग्रंथ आहे. ह्या रोमा रोमाला रोमा रोमाला इतके खेळून टाकलेलं आहे. म्हणजे एवढी निंदा, एवढं हे त्रास दिला, याच्याबद्दल हे सांगणं आहे. निंदकाच्या तोंडी साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध केली. तुम्ही निंदा करत नव्हते माझे, मी गणगट सोडत नव्हतो, माझं घर सोडत नव्हतो, सोयरेधारे सोडत नव्हतो. मग इथं तुकारामाचा प्रमाण मला आला आहे. या त्रासामध्ये आपली आपण करा सोडवणं. मग म्हणलं ह्या लोकांसंग जर मी राहिलो तर माझा एवढं मोठी संपत्ती तुमच्या संग भांडणं करत बसलो असतो, रुसून बसलो असतो, राग राग बसलो असतो, तर एवढी हानी होत होती. म्हणून निंदकाच्या तोंडी साबणाची वडी, देहाची पासोडी शुद्ध केली. ग्रंथ वाचून पहा, काही फरक असेल तर. आणि मागं फिरलं का चालले. आणि सत्यासाठी तुम्हाला काम करायचं असेल, कुणाला बाईला कोणी काही शिवा देतात, हे उष्टी आहे, सडकी आहे, पण आपलं आपणाला माहीत आहे मी सडकी हो, मी उष्टी हो, जाणीव आहे. म्हणून त्या माणसाच्या मागं लागू नका. पण सत्यासाठी एकूण एका सहाय्य करू सुमार्ग धरू, हे आहे धर्म. हे लक्षात ठेवा. धर्म धर्म काय घेऊन बसले? एकूण एका सहाय्य करू सुमार्ग धरू. आता तुम्हाला माहीत आहे की 18 पगड समाजाचे ग्रंथ शास्त्र पुरावे पाहून पाहून सारा समाज आज आपण एका जागी आणला. अरे तुम्ही घरातले दोन माणसं, दोन भाऊ तरी म्हातारे होऊन मरा रे. हे संतांची तुमच्या पाहणे आहे, आता तुमच्या पुढे आहे. यांना जगाला मैत्री केली आणि आम्ही गावात धड वागत नाही, जावं संघ वागत नाही, सासू संघ आम्ही वागत नाही. आणि डोळे बसण्यात काय फायदा? यानं म्हणलेली गोष्ट यानं म्हणले तर हे आता उत्तर देतो तुम्हाला. डोळ्या बसत सासूची वाकडं भांडे आपटायचे, ते काहीतरी गली शिवा द्यायच्या कुणी केला. डोळे लावून काही फायदा नाही. प्रेम करा. 14 विद्या 64 करा. जरी प्रवीण असेल तुम्हाला, तुम्ही इवायनं खरीद करा, तुम्ही काही करा, प्रेम करा. जर तुम्हाला नुसतं मानवाचा धर्मच नाही.
जे जे आले अंगात ते लोक सांगा. डोळे लावून बसा हे सत्य आहे, नाही तर सोडून द्या, मग काहीच नाही काय किंवा बसण्यात काय फायदा आहे, तुमची हानी होईल अजून काही बी. बरं सांगणं माझं काम आहे की हे काहून सांगायलो, तुमच्या तडाख्यातून निघलो की, तुमच्या तडाख्यातून गणागोत्याच्या तडाख्यातून निघून आलं झालो. तुम्ही निंदा केली म्हणून माझा फायदा झाला. तुम्ही काय केलं, गावाच्या बाहेर काढून दिलं, पण मग हे काय झालं, गादीवर जाऊन बसलं झालं. तुम्ही निंदा करत नव्हते, मी या गादीवर बसत नव्हतो आणि तुमच्या संगत भांडणं करत बसत होतो. हे मी लक्षात आणलं. आपले आपण करा सोडवणं हे सत्य. सत्यासाठी भिवू नका आणि देव नाही असं म्हणू नका, दुसऱ्या देवाची गरज नाही. पण एकूण एकाची सल्ला घ्या. सासू घरामध्ये सुनाला विचारा किती सेवा दिल्या, आता बाई काय बिघडलं, पुसा, पण राग करू नका. पाटलान कोणी म्हणते गाढवा गावामध्ये दारू पिते एखादा माणूस, हे बथारामध्ये, अरे काय गाढवाने भुकायला रे, घरी जाऊन झोपणं. आम्ही काय कुठाचं ऐकत नाही, मला गाढवच म्हणला. तेवढा म्हातारा माणूस असून मला गाढवच म्हणला. अरे त्याला काय गाढव होतं का, माणूस होतं, त्याला दिसलं नसेल का, पण ते आवाज गाढवासारखा निघाला म्हणून त्याला गाढव म्हणतात. माणसाला गाढव म्हणत नाही. त्या दिवशी ते त्याचा आवाज वेगळा चालते म्हणून तो मनुष्य गाढव म्हणते. पण हे आपण समजीमध्ये कमी पडायला लागलो. संत बोलतात आपला शिकवायला तुम्हाला कुठे जायची गरज नाही. आत्मा अमर आहे, अविनाशी, अखंड आहे. आज कोणी आजचा नाही, कोणी म्हातारा नाही. हे कपडे हे जन्मात मुळे पाहावे शोधला दुखाचे कारण जन्म घेणं. आज आपण चार खाणी झाल्या, चार खाणीपासून मनुष्य तयार झालेला आहे. आता नाही, आधी अनादीपासून. आम्ही शंकराला म्हणतो आधी अनादी, आधी अनादी तेव्हापासून हा स्त्री पुरुष तयार झाले. तिथून आपला पशु पक्षी जर चार खाणी तयार झाल्या तेव्हापासून हा माणूस आलेला आहे. आणि येत येत आज या उन्नतीला माणूस आला आहे. आणि अलकट जाती झाल्या, जाती राहू द्या. आपणाला चार लेकरं झाले म्हणून आपण नाव ठेवतो त्याला, कशासाठी, कामासाठी. जाती झाल्या हे फार चांगलं झालं. कोण्या जाती जाऊ नका, कोणाच्या मुली करू नका, देऊ नका, हे जगता जागी राहा. पण देवासाठी झगडे करणं हे मात्र भारताचं फार बेकार आहे, दुःखाची गोष्ट आहे. आणि तुम्हीच आता तुम्हाला कळाले खरं माणसं देव होतं, माणसं देव होतं. मग आता काय ते अभिमान टाकून आम्ही कुठंतरी कमी हो, आम्ही अनेक बाबावर जायचे अशी आमच्या भावना ठेवा. पशुकात होतो पदया नरका ना हो कुछ, नरक नाही करतो नरका नारायण हो. स्त्री पुरुष तुमच्यामध्ये संपूर्ण ताकद आहे. अशी मूठ केली बरं होते, आणि असं केलं तरी बी चांगलं होते, आणि असं केलं तरी बी बेकार होते. दोन्ही गुण तुमच्या हातात, पाप आणि पुण्य हे तुमच्या हातामध्ये, माणसाच्या देवाच्या हातात काहीच नाही, लक्षात ठेवा. सर्व तुमच्या हातात आहे. जिथं सुख आहे तिथं दुःख आहे, जिथं दुःख आहे तिथं सुख आहे.
या जीवाला आहे तोपर्यंत सुखदुःख आहे, है ना? जीव आहे तोपर्यंत सुखदुःख आहे, आणि जीव गेल्यावर जाळं तोडलं तरी काहीच होत नाही. मग आता आनंद कुठं आहे? इथंच आहे. प्रेम इथंच आहे आणि कडू इथंच आहे. हे पाच कर्मेंद्रिय पापाचे खाण आहे. स्त्री असो पुरुष असो, माझा अनुभव आहे, जवानपणापासून मी पापाच्या डोंगरामध्ये गेलो आणि मला काहीच राहिलं, माझा मी विसरून गेलो होतो. लक्षात ठेवा, जवानपणापासून स्त्री हो पुरुष हो, आपल्या धुंदीमध्ये राहते मनुष्य, त्यामध्ये मनानं पाप होते, डोळ्यानं पाप होते, जिभेनं पाप होते, कानानंही पाप होते. काय पाप पाप घेऊन बसले? बकरे कोंबडे सोडून द्या. हे बकरे, हे पाच बकरे कापा. साधू संतांना पाच बकऱ्याला कोणाही सांगलं नाही वासना बेकार आहे, मन बेकार आहे, बुद्धी बेकार, अरे काहीच नाही, पहिले तुमचे डोळे बेकार असते. जवानपणापासून माणसाला हैवान बनवलं या डोळ्यानं. हे कान आहे तुम्हाला राग दे शिवा द्यायला महाराज, खाली राग आहे मंत्री, त्यानं सेना घेऊन उठते. हे डोळे फोन करतात तेव्हा ते बरं बुरं गाडी माडी हे ते हे हे पाप आहे. असे काही माळकरी समजतात आम्ही माळ घातली आमच्या घरामध्ये पाप नाहीच नाही, पण काहीच माळीना झालं नाही. अरे काष्ट तो माला बनाई अंदर डाला सूत, माल बिचारी क्या करेगी जपने वाला कपूत. ये चढ़ा जटा बड़ा मैं कहता सन्यासी, सन्यासी तो गत है रे सब बहुत पेट के उदेशी. हे संतांचे पुरावे हात आहे, सरळ नाटक आहे. पण जोपर्यंत तुम्हाला प्रेम करा नाही हे सत्य. जसे माने पुत्राशी तसे दास आणि दासी. तुम्हाला समजलं आता जातीभेद गेला, आजवर होता आता चालला समजा आणि आपल्या मालिकेमध्ये कोण हा कोणीच पुसना. हेच मानव धर्म आहे, ह्याला मानव धर्म म्हणतात. एकूण एकाला समदृष्टी समभासेन, आमचं तुमचं नको, गोंड नको, कोलम नको, हे काढून टाका हे. आणि आम्हाला किती दिवस वाचायचं? संपत्तीसाठी बी करोडो रुपये मी खाणार किती ह? अरे एका दिवशी मरणार हो, हेतू ठेवा, ते पैसे जास्त लुटून खातच नाही. मला मरायचंय, मला मरायचंय. आता ही गोष्ट जवानपणामध्ये माती खतून ठेवली, याला मरण कळालं की मी मरणार म्हणून हे पैसे नको, काय करायचे, माती आधीच खतून ठेवली. आता हे पैसे लुटून खातो मी, तिथं ठेवायला जागा नाही. यांना पहिलंच ओळखलं, तुमच्या पुढे आता मी जास्त सांगत नाही, तुम्ही ओळखा. आता पैशापासून का दूर झाला बाबा?
पैसा कमवा, पण त्या पैशाचे बंदे होऊ नका, डोळ्याचे बंदे होऊ नका, जिभेचे बंदे होऊ नका. संत सांगती ऐकत नाही, इंद्रियाचा ऐकतो. आम्ही या पाच कर्म इंद्रियाचा ऐकतो, संताचा ऐकत नाही. संत सांगती ऐकत नाही. आणि आम्हा साधकाचे हाच मार्ग सोपा, जन्म मरणाचा चुकवाया खेपा ध्यान. तुका म्हणे एकाचित करुणी राहिलो निवंत, कोंडू कोंडू धरणे जीव देह भाव हा पूजन हे मला भेटलेलं आहे. कोणी काही करा, तुमच्या मनाला ते करा. भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा. हे भीमा आहे, हे भीमा चंद्रभागा वाहली. आणि या ग्रंथामध्ये मी वाचत होतो की भीमा आणि चंद्रभागेच्या धारामध्ये कुंडलिकाचं देऊळ आहे. आणि तिथं जाऊन जाऊन पाहिलं खाली ना संडाचे हे आहे आणि तिथं कुंडलिकाचं देऊळ आहे. मी म्हणलं चंद्रभागात मधामध्ये देऊळ आहे म्हणतं, हे बाजूला कसं आहे? तर आज मला कळालं, हे भीमा तुकाराम बाबाचे, हे भीमा चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा आणि कुंडलिकाचं देऊळ धारामध्ये आहे. म्हणजे या नाभीपशी या दोन धारामध्ये इथं कुंडलिकाचं देऊळ आहे. आणि बोला कुंडलिक वरहा वरदया विठ्ठल म्हणतो. म्हणजे कोण्या कुंडलिकाला हे कुंडली शक्ती आदिमा शक्ती, हिला नमस्कार केला तुकाराम बाबांना आम्ही बेल फुल व्हायला लागलो. सत्यानाश तुमच्या धर्माचा. हे कुंडलनी बोला कुंडलिक, हे या गंगाच्या धारामध्ये चंद्र, हे भीमा चंद्र, हे चंद्र, हे सूर्य, भीमा चंद्रभागा तुझ्या चरणाशी गंगा, जीवशिवाशी घालून गाठी, परमात्मा पहा दृष्टी. शिव डोक्षामध्ये आहे, इथं शिव आहे, जीवनाभिष आहे. आणि ब्रह्मदेव उत्पत्ती करणारा लेकर तयार व्हायले, त्याचं नाव ब्रह्मदेव आहे. विष्णू सांभाळ करते, आत्मा आहे. आणि शिवराग मारते बी सांभाळते बी इथं आहे. याच देह याच डोळा. आणि ते तुम्ही ध्यान करा, ध्यान करा, ध्यान करा, एकाएकी होत नाही. मी बी पहिल्यांदा बायकोना सांगा, मीठ नाही ध्यानाला बसलं, मास्तरनं सांगा त्या उसात बसत जाऊ उसाने झालं, पाला सारायचा. अरे तू बसला का आलाय तर पाला सारायसाठी माझा मी शिवा द्यायचा, नाही तर मग गवत उपटायचं. एवढं देवानं देऊन ते तुमचं तर मन जाणारच. हे माझी गोष्ट आहे, खरं सांगतो. ध्यानाला बसायचा, ते पानं सारायचा, अरे तू ध्यानाला बसला नाही तर मग गवत उपटायचं, मग तर मागं हे करायचं. तर हे मन आहे आपलं, हे बचपनापासून या वासनेसंगत फिरलेलं आहे, मनासंगत सर्व इंद्रिय आपली फिरलेले आहेत. हे मला कळून आलं. हे मग हळूहळू हळूहळू होता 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 जसं पाण्यामध्ये आपण गोटा टाकतो, आणि ते हेलावे होतात असे. तर अशा आपल्या मनाला हेलावे बचपनापासून लागलेले होतं हे. आणि ते जशा लाटा बंद झाल्या तसा या ध्यानातून मायाच्या विविध लाटात आपल्या अशा जाणाऱ्या येणाऱ्या ह्या हमेशा स्थिर होता होता आपल्या आत्मस्वरूपाची ओळख होते. कोणी काही म्हणू द्या, ध्यानाचे टिंगल करू द्या, काही करू द्या, आपणाला गरज नाही, पण माझे अनुभव आहे, तुम्ही त्याला सोडून द्या. आपली आपण करा सोडून. निंदकाच्या तोंडी साबणाची वडी याची पासोडी शुद्ध केली. मी कोणाचंच काही ऐकलो नाही तुमच्या पुढे. आज ग्रंथ आहे तर हे पहा किती सुख आहे. आपली आपण करा सोडवण, तुम्हासारखे वागावे सो हितास मुखावे. जर आपण त्या रागाचा बेकार माणूस येते, दारू पिणारा काही म्हणते, आपण त्याच्याविषयी जा तिकडून दिसला तर इकडे जाऊ बाजूला. सगळी तरी झोपडी भरी दुर्जन का महान लोक. तुकाराम बाबा म्हणला मला हे कळून आलं म्हणजे आपल्या हितासाठी त्यांना काही म्हणू द्या, आपणाला बरं पाहत नाही, उगच्या उगं तुम्ही त्यात जाऊ नका, त्याला त्रास होते. उगच आलं म्हणते माहिती ते, मला तोंड पाहू वाटत नाही. मग हे माझ्या लक्षात आलं, मग माझं तोंडच खराब आहे, तसं तुम्हाला दाखवणार नाही, तुमच्या पुढे लक्षात ठेवा आणि असंच करा तुम्ही. आपली आपण करा सोडवणं, बाकी काहीच जास्त बोलत नाही. नमस्कार.